आता विठ्ठल केव्हा झाले? म्हणजे विठ्ठलाची कथा खूप कमी लोकांना माहिती की विठ्ठलाचा जन्म कुठे झालेला आहे किंवा ते कसे आले आहेत.
Hey there. Subscribe to my channel.
एक राक्षस असतो, तो ब्राह्मणांची, सगळ्या हिंदू धर्माची गोहत्या करत असतो.
And also press this bell icon.
आणि मग त्यानंतर बौद्ध ग्रम म्हणून एक अवतार झालाय विठ्ठलाचा. कधी झालेला आहे? सतयुग असतं आणि द्वापरयुग, त्रेतायुग आणि कलियुग. याच्यातल्या द्वापरयुग म्हणजे पंढरपूर किती जुनं आहे. श्रीकृष्ण व्हायच्या आधीच द्वापर युगामधलं पंढरपूर आहे आणि तेव्हा विठ्ठल झाले आहे. तेव्हा म्हणजे आपण जे म्हणतो ना 28 युग झालेले आहे, तेव्हापासनं ही मूर्ती आहे. अशी आई वडिलांची म्हणजे ह्या सगळ्यामधले ज्या सगळ्या कथा जरी आपण ऐकल्या की पंढरपूर कसं तयार झालंय, कशा पद्धतीने तो वध वगैरे सगळं झालंय, पण मॉरल ऑफ the story एवढंच आहे की पुंडलिक नाव गावावरनं दिलेलं आहे त्या पुंडलिकाच्या, ज्याने आई वडिलांची सेवा. आपण या आषाढीतनं एवढं जरी शिकलो की माझ्या जन्मदात्या, आणि जेव्हा तुम्ही करणार आहात ना तेव्हा तुमची मुलं हे करणार आहे. एक गोष्ट सांगते, एक मुलं, एक नवरा बायको असतात आणि ना ते त्यांच्या सासऱ्यांना सांभाळत असतात, पण त्या सुनेला काही आवडत नसतं, घरामध्ये सासरा आहे, आपल्याला असं मोकळं फिरता येत नाही वगैरे. ती सारखी कुरबुर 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 करत असते.
Hey there.
तिचा नवरा बाहेर कामाला गेला की ती सासऱ्यांना त्रास देतात.
Subscribe to my channel. And also press this bell icon.
हे मुलगा सगळं बघत असतो की आपल्या आजोबांना मम्मी त्रास देते. शेवटी ती कंटाळून एकदा नवऱ्याला म्हणते की आता तुमच्या वडिलांना वृद्धाश्रमात ठेवा, मी काही त्यांना सांभाळणार नाही. नवऱ्याला पण खरं नवऱ्याची अवस्था खूप वाईट असते हं, इथे स्त्रिया जास्त आलेल्या आहे, पण सांगते की त्या नवऱ्याला असं होतं की आई वडिलांचं ऐकू की बायकोचं ऐकू, अशी परिस्थिती ना नवऱ्याची असते. त्यामुळे स्त्रियांनी जरा समजून घेतलं. म्हणजे म्हणतो ना की स्त्रीच ही समाजाची उद्धार करणारी, जेव्हा आपले विचार बदलणारे आहे ना, हा समाज बदलणार आहे. ही गोष्ट तुम्हाला एवढी पटण्यासारखी आहे ना, तर ती नवऱ्याला म्हणते की आजच्या आज तू यांना वृद्धाश्रमात ठेव. नवरा हतबल होतो आणि वडिलांना म्हणतो तुम्ही बॅग भरा, मी तुम्हाला वृद्धाश्रमात सोडून. तो मुलगा आहे ना एक मोठी शाल घेतो आणि कात्रीने कापायला लागतो. हे छोटं बाळ आहे ना, तसं तो बाळ छोटं असं खूप मोठं पण नसतं. ते आई वडील म्हणतात की तू ही शाल का कापतो एवढी चांगली? ती म्हणे याच्यातली मी एक आजोबांना देणार आहे आणि जेव्हा माझं लग्न होईल आणि माझी बायको सांगेल की ह्या आई वडिलांना वृद्धाश्रमात सोडू नये, तेव्हा ही एक शाल तुम्हाला कामात येईल. एवढ्याशा मुलाने किती गोष्टी, म्हणजे छोटीशी गोष्ट आहे पण आपल्याला सुद्धा म्हातारपण येणार आहे आणि म्हातारपण येणार आहे म्हणून मी माझ्या आई वडिलांना सांभाळते.
Hey there. Subscribe to my channel.
त्यामुळे Ashadhi at least आपण घरी जेवढे आणि युट्यूबवर जेवढे ना की झालं असेल, मी नेहमी म्हणते की ठीक आहे, चुका झाल्या, सासू सासऱ्यांकडनं काही चुकतं, सुनेकडनं, मुली, काहीतरी चुका झाल्या असतात.
And also press This bell icon.
चुका होत नाही, जो माणूस आहे तो चुका करणारच, तो देवच असो की त्याच्याकडनं चुका होत नाही. पण कुठेतरी आता आपण ह्या मार्गात आलो आहोत, तर आपल्याकडनं ह्या चुका सुधारल्या गेल्या पाहिजे. सॉरी म्हणा, घरी जाऊन एक फोन करा. काही तुमचं वजन कमी होणार नाही किंवा कुठेतरी गावात मोठा बॅनर नाही लागणार की माधुरी ताईंनी सासऱ्यांना सॉरी म्हटलं, असं बॅनर लागणार का? उलट ही मोठी मंडळी, पिकलेली पानं, त्यांना एवढा आनंद होणार आहे ना की चला ते मागचं विसरून सुद्धा. एवढं कसं असतं ना, म्हातारे माणसं असतात ना, लहान मुलासारखी झालेली असतात, त्यांना लक्षात सुद्धा राहत नाही, पण आपल्याला लक्षात असतं. हा, त्या साडीवरनं त्या लग्नात त्यांनी त्याला दिराच्या बायकोला जास्त घेतलं तर मला कमी, आपल्याला या सगळ्या गोष्टी लक्षात राहतात.
Hey there. Subscribe to my channel.
ती म्हातारी माणसं विसरून पण गेली, विसरली आहे, चांगली गोष्ट आहे, जाऊन सॉरी म्हणा.
And also press this bell icon.
आणि ज्या पद्धतीने मला फोटो टाका की आई वडील आले आहेत, सासू सासरे आले आहे, त्यांची पूजा केली आहे, खरे दैवत ते आहे ना, त्यांच्यामुळे आपण आहोत. आणि मग आपण काय करतो, आता सेवा करत नाही आणि मग नंतर आपल्या पत्रिकेत काय तो पितृदोष एवढं छळलेलं असतं ना, आणि मग ते गेल्यावर ते आनंदाने जातील का? त्यांची प्रॉपर्टी आहे, त्यांचं सोनं आहे, त्यांचं घर जर आपण वापरतो आहे आणि ते आपण त्यांना सांभाळलं नाहीये.
Hey there. Subscribe to my channel.
साधे 10 रुपये भाजीवाली बायकडे तरी आपल्याला आठवडाभर पुढच्या वेळेस गेल्यानंतर मला तिचे 10 रुपये तिच्याकडनं घ्यायचे राहतं की नाही, आपल्याला झोप नाहीये, ती देईल का, तिला लक्षात राहिले असतील का माझे 10 रुपये आहे, यांचं तर किती घेतलेलं आहे.
And also press this bell icon.
मग तो पितृदोष नाही येणार का? दोष येणं हे सगळ्या लांबच्या गोष्टी, पण माणसाने माणसासारखं तरी वागूया आणि आपले. आणि हाच जो मेसेज आहे ना, तुमच्या बाजूच्या बिल्डिंग मध्ये गेल्यावर तुमची मैत्रीण आहे, बहिणी आहेत, नातेवाईक ना, त्यांना समजावून सांगा.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
फक्त स्वतःत हा बदल नाही करायचा आहे, 4 बायकांकडे आधी हा बदल करा आणखी, की अगं तुझ्या सासू सासऱ्यांशी अशी वाग, आई वडिलांना बोलव, आली ना किरकिर करू नको.
Hey there. Subscribe to my channel.
अशा पद्धतीने आषाढी आपण Ekadashi करूया.
And also press this bell icon.
उपवास, साबुदाण्याची खिचडी भरपूर असतं खायला आपल्याकडे, पण ह्या पद्धतीने आपण आषाढी एकादशी करूया.